नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन या पिकावरची दुसरी फवारणी किती दिवसात करावी, कोणती करावी, आपल्या सोयाबीन पिकातील फुलांची संख्या जास्तीत जास्त यावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये फुलांची संख्या जास्तीत जास्त वाढली तर परिणामी उत्पादन पण वाढेल. तसेच शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची दुसरी फवारणी 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान व्हायलाच पाहिजे. तसेच शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी करताना आपण सर्वात महत्त्वाचे व नावाजलेले टॉनिक म्हणजेच टाटा बहार. टाटा बहारचा वापर करताना तुम्ही 40 ml प्रति 15 लिटर पाणी करता करावा. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुमची जमीन जाड असेल, काळी जमीन असेल व तुमचा सोयाबीन जास्तीत जास्त वाढून जातो किंवा खूप प्रमाणात वाढ दाखवत आहे तर त्या ठिकाणी तुम्ही कल्टर या PGRचा म्हणजेच प्लॅन ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करावा. कल्टरचा वापर करताना शेतकरी मित्रांनो 5 ml प्रति 15 लिटर पाण्याकरता याचा वापर करावा. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कीटकनाशक म्हणून बॅरॉक्साईड हे नाव असलेल्या कंपनीचं असून हे 30 ml प्रति 15 लिटर पाण्याकरता याचा वापर करावा. तसेच शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकमध्ये तुम्ही रोको 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याकरता वापर करावा. जास्त पाऊस असेल तर तुम्ही रोको 22 3 याचा फवारा नक्कीच करावा. जर वातावरण स्वच्छ असेल तर अतिरिक्त खर्च करू नये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.